नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य वस्तू आणि सेवा कर विधेयकातल्या मुख्य विधेयकावर विधानसभेत समग्र चर्चा. राज्य सरकारच्या प्रयत्नांमुळेच राज्याच्या विकास दरात मोठी दरवाढ झाल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं विधानसभेत प्रतिपादन. जीएसटी लागू झाल्यानंतरच्या काळात करविषयक कायदे रद्द करणारं विधेयक विधानपरिषदेत मंजूर. काश्मीर प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढणार असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांना आज देशभरात श्रद्धांजली, दहशतवाद विरोधी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. जीवाणूंच्या एका नव्या प्रजातीला अमेरिकेच्या नासाकडून माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं नाव प्रदान. कोकण रेल्वेच्या 28 स्थानकांवर रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते वायफाय सुविधेचा प्रारंभ. मी मुख्यमंत्री बोलतोय कार्यक्रमातून मुख्यमंत्र्यांचा जनतेशी संवाद, राज्यातल्या शैक्षणिक सुधारणांचा मुख्यमंत्र्यांकडून लेखाजोखा. आणि राज्यात शिक्षण क्षेत्रातल्या व्यावसायिकरणाला आळा घालण्यासाठी सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी राज्य वस्तू आणि सेवा करासंदर्भातल्या मुख्य विधेयकावर विधानसभेत समग्र चर्चा झाली. या विधेयकावरच्या चर्चेला वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी उत्तर द्यायला आज सुरुवात केली. राज्याच्या विकास दरात मोठी दरवाढ झाली असून ते केवळ या सरकारच्या प्रयत्नांमुळेच असा दावा करत आमचं सरकार राज्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील आहे असा विश्वास वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज उत्तरादाखल व्यक्त केला. त्यांचं हे उत्तर अपूर्ण असून उद्या ते पूर्ण करण्यात येईल असं वित्तमंत्र्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर सभागृहाची बैठक उद्यापर्यंत स्थगित करण्यात आल्याची घोषणा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी केली. जीएसटी कायद्यामुळे राज्याचं भवितव्य जीएसटी परिषदेच्या हातात गेलं असून केंद्राकडून मिळणारी नुकसान भरपाई 5 वर्षानंतर बंद होईल, त्यानंतर काय असा सवाल विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केला होता. वस्तू आणि सेवा कर विधेयकावरच्या चर्चेत ते बोलत होते.
खरं म्हणजे आपण या बिलामध्ये अन्नावर आपण कर लावलेला नाहीये.
परंतु प्रक्रिया केलेल्या अन्नावर आपण कर लावणार आहात का, याच्या संदर्भात संदिग्ध याच्यामध्ये आहे. कारण अजूनही हा मुंबईतला शहरातला गरीब माणूस हा पूर्णपणे या प्रक्रिया केलेल्या अन्नावर जगतो. रेस्टॉरंटमध्ये जातो, वडापाव खातो, शिववडापाव खातो अध्यक्ष महोदय. परंतु या संपूर्ण प्रक्रियेमध्ये निदान त्याच्यावर हा जीएसटीचा भार येणार आहे का, हा या संबंधीचा अध्यक्ष महोदय विचार करण्याची आवश्यकता आहे.
महापालिकांना अनुदान दर महिन्याला नियमितपणे मिळेल याची शाश्वती नाही, कारण एकदा तिजोरीत पैसे आले की सरकारचे प्राधान्यक्रम बदलतात, असं मत राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी या चर्चेदरम्यान व्यक्त केलं. जीएसटी एवढाच शेतकरी कर्जमाफी हा मुद्दा महत्त्वाचा आहे, त्यावर सरकारनं निर्णय घ्यावा अशी मागणी त्यांनी केली. आज दिवसभर झालेल्या चर्चेत माधुरी मिसाळ, चंद्रदीप नरके, अनिल गोटे, अब्दुल सत्तार, गोपालदास अग्रवाल, आशिष शेलार आदींनी भाग घेतला. मंत्रालय परिसरात शेतकऱ्याला झालेली अटक, त्यानंतर काल राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते जयंत पाटील यांनी सभागृहात काढलेल्या काही विधानांबाबत सुरुवातीला दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते जयंत पाटील यांनी या चर्चेला सुरुवात केली. सुमारे 2 तासाहून अधिक काळ या विधेयकासंदर्भातल्या अनेक उणीवांवर बोट ठेवत राज्य सरकारच्या कारभारावर आणि भाजपच्या शेतकरी विरोधी धोरणावर त्यांनी जोरदार टीका केली. जीएसटी व्यतिरिक्त काही वस्तूंवर केंद्र सरकार अधिभार लावणार असून त्याला विरोध व्हायला हवा अशी मागणी त्यांनी केली. जीएसटी लागू झाल्यानंतर राज्य सरकारांना नेमकी किती नुकसान भरपाई मिळणार आहे ते स्पष्ट होण्याची गरज असल्याचं जयंत पाटील म्हणाले. ही नुकसान भरपाई देण्यात केंद्र सरकारचा प्राधान्यक्रम काय हे देखील कळायला हवं असंही ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर अस्तित्वात असलेले कायदे रद्द करणारं राज्य वस्तू आणि सेवा कर विषयक कायदे सुधारणा, विधिग्राहीकरण आणि व्यावृत्ती विधेयक विधान परिषदेत आज मंजूर झालं. विधानसभेनं याआधीच हे विधेयक मंजूर केलं आहे. वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर महागाई वाढणार नाही असा विश्वास वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधेयकावरील चर्चेला उत्तर देताना विधान परिषदेत व्यक्त केला. विमुद्रीकरणानंतर राज्याचं उत्पन्न 14% वाढलं अशी माहितीही केसरकर यांनी दिली. या विधेयकावरच्या चर्चेदरम्यान विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी रद्द होणाऱ्या कायद्याअंतर्गत प्रलंबित रकमेची वसुली करण्याबाबत काय उपाययोजना करणार हे सरकारनं स्पष्ट करावं अशी मागणी केली.
जीएसटी कायद्याने एक देश एक कर याची चर्चा फार मोठ्या प्रमाणात चालू झाली आहे. मात्र मूळ जीएसटी प्रणालीमधून petrol, diesel, natural gas, alcoholic liquor इत्यादींना वगळण्यात आल्याने त्याबाबत जुन्या तरतुदी कायम राहतील. त्यामुळं एक देश एक कर हा जो मूळ उद्देश या कायद्याचा आहे त्या उद्देशापर्यंत 100% पोहोचण्यास नक्कीच अडथळे निर्माण होणार आहे.
तर कायदे करताना संबंधित मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समिती स्थापन करावी अशी सूचना काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी केली. त्यापूर्वी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा जयंती दिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जात असतानाच त्याच दिवशी मतदान दिन साजरा करण्याबाबत सरकारनं काढलेल्या परिपत्रकाचे पडसाद सभागृहात उमटले. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी याबाबत औचित्याचा मुद्दा उपस्थित केला. मात्र वसंतराव नाईक यांच्या पावलावर पाऊल ठेवतच सरकार वाटचाल करत आहे. सरकारला त्यांच्या कृषीविषयक कार्याबद्दल आदरच आहे असं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं. वस्तू आणि सेवा कर म्हणजेच जीएसटी लागू झाल्यावर महागाईचा दर 2% कमी होईल असा विश्वास महसूल सचिव हसमुख अढिया यांनी व्यक्त केला. वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत जीएसटीमुळे अर्थव्यवस्थेला सुगीचे दिवस येतील असं अढिया म्हणाले. जीएसटी समितीची पुढची बैठक येत्या 3 जूनला होणार असून त्यात सोनं, विडी आणि बिस्किटं अशा वस्तूंवरचे कर टप्पे निश्चित केले जातील असं त्यांनी सांगितलं. जीएसटीची अंमलबजावणी देशातली स्वातंत्र्यानंतरची सर्वात मोठी आर्थिक सुधारणा असल्यानं त्याच्या तयारीसाठी सरकार मोठी जनजागृती मोहीम राबवणार आहे असं अढिया म्हणाले. व्यापाऱ्यांकडून ग्राहकांची फसवणूक होऊ नये यासाठी ग्राहकांनी ही कररचना समजून घेणं अतिशय आवश्यक आहे असंही ते म्हणाले. जम्मू काश्मीरच्या नौगाम क्षेत्रात सीमा सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 4 दहशतवादी ठार तर 3 जवान शहीद झाले आहेत. नियंत्रण रेषेजवळ कालपासून ही चकमक सुरू झाली होती. आज दुपारी ही चकमक संपली असून सध्या या भागात शोध मोहीम सुरू असल्याचं संरक्षण विभागाच्या सूत्रांनी सांगितलं आहे. जम्मू काश्मीर प्रश्नावर केंद्र सरकार लवकरच कायमस्वरूपी तोडगा काढेल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केला. ते आज सिक्कीम इथं बोलत होते. दहशतवादी आणि फुटीरतावाद्यांना खतपाणी देऊन पाकिस्तान भारताला अस्थिर करण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोपही त्यांनी केला. सिक्कीम दौऱ्याच्या तिसऱ्या दिवशी राजनाथ सिंह यांनी आज सशस्त्र सीमा दलाच्या 36व्या बटालियनला भेट दिली. नेपाळ आणि भूतानच्या सीमा सुरक्षित ठेवण्याचं अवघड काम हे दल यशस्वीपणे पार पडतंय अशी शब्दात गृहमंत्र्यांनी सैनिकांचं कौतुक केलं. सैनिकांसाठीच्या गृहबांधणी योजनेला सरकारनं मंजुरी दिली आहे असंही त्यांनी सांगितलं. आज दहशतवाद विरोधी दिन. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची 1991 साली याच दिवशी हत्या झाली होती. तेव्हापासून देशभरात हा दिवस दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी दिन म्हणून पाळला जातो. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी आज सकाळी राजीव गांधी यांना श्रद्धांजली अर्पण केली. दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी दिनानिमित्त काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. मुख्यमंत्र्यांनी यावेळी मंत्रालयातले अधिकारी कर्मचाऱ्यांना दहशतवाद आणि हिंसाचार विरोधाची शपथ दिली.
नागपूर इथं राजीव गांधी स्टडी सर्कलच्या वतीनं धनवटे नॅशनल कॉलेज इथं तंत्रज्ञानातली क्रांती आणि भारतीय राजकीय विकेंद्रीकरणाचे निर्माते या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. माजी मंत्री अनीस अहमद यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं 3 वर्ष पूर्ण केली आहेत. सत्तेत आल्यावर सरकारचं पहिलं लक्ष होतं ते भ्रष्टाचाराचा बिमोड करणं आणि त्यासाठी सरकारनं अनेक कठोर पावलंही उचलली. पाहूया त्याबाबतचा वृत्तांत.
राष्ट्रपती भवनात आयोजित समारंभाची शोभा वाढवणाऱ्या मान्यवरांमध्ये श्रीलंका आणि अफगाणिस्तानचे राष्ट्रपती तसंच नेपाळ, भूतान, मालदीव, मॉरिशसचे पंतप्रधान आणि बांगलादेशच्या पंतप्रधानांच्या विशेष प्रतिनिधींचा सहभाग होता. मात्र पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी या संपूर्ण समारंभाला एक वेगळं स्वरूप दिलं. भारताच्या नव्या परराष्ट्र धोरणात शेजारील देशांसोबतचे संबंध अधिक चांगले राहतील हेच यातून दिसून येते. तसंच पाकिस्तानसोबतचे जुने संबंध सुधारून भारत पाकिस्तान संबंध नव्यानं विकसित करण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदींची इच्छा यातून स्पष्ट होते. गेल्या अनेक दशकांपासून विविध कारणांमुळे काही शेजारील देशांसोबत भारताचे संबंध फारसे चांगले राहिले नाहीत. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नेपाळ आणि भूताननंतर ज्याप्रमाणे बांगलादेश, म्यानमार, अफगाणिस्तान, श्रीलंका, चीन, इराण, कझाकिस्तान आणि मंगोलियासारख्या शेजारील देशांचा दौरा केला आणि तिथल्या राष्ट्राध्यक्षांना भारतात बोलावलं, त्यामुळे या देशांसोबतचे भारताचे संबंध अधिक चांगले व्हायला मदत झाली. हे दौरे केवळ औपचारिक नसून यातून अनेक जुने वादविवाद सोडवण्याचे मार्ग खुले झाले. बांगलादेशसोबत एकमेकांमधल्या जमिनींची अदलाबदल, सीमांना पुरापासून संरक्षण, दहशतवादी कारवायांवर नियंत्रण आणि रस्ते तसंच रेल्वे मार्ग खुले करण्यासारख्या अनेक समस्यांचं निवारण व्हायला मदत झाली. सार्क संघटनेत पाकिस्तानचं आडमुठं धोरण पाहता मोदी सरकारनं आपल्या रणनीतीत बदल करून इतर सार्क देशांसोबतचे आपले संबंध अधिक दृढ केले. लडाखमध्ये चीनी सेनेची घुसखोरी आणि अरुणाचल प्रदेशात चीनच्या घुसखोरीला मोदी सरकारनं ज्या प्रकारे प्रत्युत्तर दिलं त्यातून हेच दिसून येतंय सरकारवर दबाव टाकण्याचा काळ आता संपला आहे. दरम्यान पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांना शपथग्रहण सोहळ्याचं आमंत्रण देऊन आणि सर्व राजशिष्टाचार मोडून त्यांच्या कुटुंबातल्या एका लग्न समारंभात अचानक जाऊन पाकिस्तान देखील भारतासोबतचे संबंध चांगले करण्यासाठी पावलं उचलेल अशी आशा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली होती.
मात्र पठाणकोट आणि उरीमधल्या हल्ल्यांमधून पाकिस्तानची खरी कमान तिथली सेना, ISI आणि दहशतवाद्यांच्या हातात असल्याचं नवाज शरीफ यांनी दाखवून दिलं. त्याच्या प्रत्युत्तरादाखल पाकिस्तानमध्ये सर्जिकल स्ट्राईक करून भारत जर पाकिस्तानशी मैत्रीपूर्ण संबंध जोडण्याचा विचार करू शकतो तर दहशतवादी कारवायांना जशास तसं उत्तर देखील देऊ शकतो, हेच मोदींनी दाखवून दिलंय.
माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या सन्मानार्थ अमेरिकी अंतराळ संशोधन संस्था नासानं जीवाणूंच्या एका नव्या प्रजातीला त्यांचं नाव दिलंय. सॉलिबेसिलस कलामी असं या जीवाणूच्या प्रजातीचं नाव असून आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्राच्या फिल्टरवर हा जीवाणू आढळला आहे. कलाम यांनी 1963 मध्ये नासात आपलं सुरुवातीचं प्रशिक्षण घेतलं होतं. देशाच्या विकासासाठी रेल्वेचा विकास होण्याची गरज आहे. त्यानुसार रेल्वे विकासासाठी 8.5 लाख कोटी रुपयांचा विकास कार्यक्रम हाती घेतला आहे, असं रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलंय. ते आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ इथं बोलत होते. प्रभू यांच्या हस्ते कोकण रेल्वेच्या 28 स्थानकांवर आजपासून वायफाय सुविधेचा प्रारंभ करण्यात आला. कुडाळ आणि चिपळूण स्थानकांवर प्रवाशांसाठी तयार करण्यात आलेल्या सुविधांचं लोकार्पण प्रभू यांच्या हस्ते करण्यात आलं. कुडाळ इथं फलाटांची रुंदी वाढवण्यात आली असून प्रवासी शेड आणि VIP प्रतीक्षालय. राज्यात भाजपचं सरकार आल्यापासून प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अभियान सुरू करण्यात आलं. त्याअंतर्गत शाळा डिजिटल करण्याचे ध्येय अंमलात आणण्याचा तसंच शाळांमधून मिळणारं सर्वांगीण शिक्षण 100% प्राप्त होण्यासाठी प्रयत्न सुरू केले, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ते मी मुख्यमंत्री बोलतो या कार्यक्रमात शिक्षण क्षेत्रातल्या सुधारणा या विषयावर आज बोलत होते. सरकारनं राज्यात आनंददायी आणि विविध प्रकारच्या शिक्षण पद्धती विकसित केल्या. आज महाराष्ट्रातल्या 40,000 शाळा 100% सर्वांगीण शिक्षण देत आहेत, असं ते म्हणाले.
आपलं सरकार आल्यानंतर आपण प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अभियान हातामध्ये घेतलं आणि प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अभियानाच्या अंतर्गत शाळा डिजिटल करायच्या आणि शाळेचं लर्निंग आउटकम 100% करायचं. आपण आनंददायी शिक्षण पद्धती आणि विविध प्रकारच्या शिक्षण पद्धती विकसित केल्या आणि आज मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रातल्या 40,000 शाळा या आता आपण 100% लर्निंग आउटकमच्या केल्या आहेत.
राज्यातल्या खासगी शाळांवर वचक ठेवण्यासाठी आपण न्यायाधीश पळशीकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली असून त्याद्वारे शैक्षणिक शुल्काबाबतच्या कायद्यातल्या त्रुटी दूर केल्या जातील आणि योग्य शुल्क आकारणी होईल, त्यामुळे शिक्षण क्षेत्रातल्या व्यावसायिकीकरणाला आळा बसेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्य सरकारनं समाजातल्या विविध घटकांसाठी शुल्क प्रतिपूर्तीची योजना आणली, मात्र त्याचा अनेक महाविद्यालयांनी आर्थिक फायद्यासाठी एक साधन म्हणून वापर केला. सरकारकडून नव्यानं शुल्क नियमन प्राधिकरणाची निर्मिती झाल्यानंतर प्रत्येक खासगी महाविद्यालयाचं शुल्क 30 ते 40% कमी होईल असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं. दरवर्षी 25,000 आदिवासी विद्यार्थ्यांना नामांकित शाळांमध्ये प्रवेश देण्याचा निर्णय सरकारनं घेतला असून स्वयं योजनेअंतर्गत दुर्गम भागातून शहरात शिक्षणासाठी आलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांना अनुदान देण्यात येत असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.
दुर्गम भागातून आलेल्या आदिवासी मुलांना शिक्षण सोडून द्यावं लागायचं, कारण शहरात त्यांचं नातेवाईक नाही, त्यांना राहायची व्यवस्था नाही आणि त्यांच्याजवळ पैसाही नाही. स्वयं योजनेच्या अंतर्गत या सर्व विद्यार्थ्यांना हॉस्टेल नसल्यामुळे शहरामध्ये खोली घेऊन राहण्याकरता, त्यांच्या जेवणाकरता, त्यांचा शैक्षणिक भत्ता, त्यांच्या पुस्तकांकरता आपण त्यांना अनुदान देणं सुरू केलं.
भारतीय रेल्वेच्या इतिहासातली पहिली अतिजलद, वातानुकूलित आणि अत्याधुनिक सुविधांनी युक्त गाडी उद्यापासून मुंबईतल्या छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि गोव्यातल्या करमाळी स्थानकांदरम्यान धावणार आहे. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू उद्या दादर इथं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या गाडीला हिरवा कंदील दाखवतील. उद्या दुपारी सीएसटी इथून 3:25 रवाना होणारी ही गाडी रात्री 12:35 करमाळी इथं पोहोचेल. पावसाळ्याव्यतिरिक्त इतर ऋतूत ही गाडी सोमवार, गुरुवार वगळता आठवड्यातून 5 दिवस धावणार आहे. सीएसटीहून पहाटे 5 वाजता ही गाडी सुटून करमाळी इथं दुपारी 1:30 वाजता पोहोचेल, तर करमाळी इथून दुपारी 2:30 वाजता सुटून सीएसटीला 11 वाजता पोहोचेल. या गाडीला दादर, ठाणे, पनवेल आणि रत्नागिरी आणि कुडाळ इथं थांबा देण्यात आलाय. पावसाळ्यात ही गाडी सोमवार, बुधवार आणि शनिवार अशा आठवड्यातून 3 दिवस चालणार आहे. या गाडीमुळे मुंबई ते करमाळी हा प्रवास अवघ्या 8.5 तासात करता येईल. वायफाय, ऑनबोर्ड इन्फोटेनमेंट, CCTV, आग आणि धूर शोधक यंत्रणा अशा अत्याधुनिक सुविधा तेजसमध्ये आहेत. ताशी 200 किलोमीटर वेगानं धावण्याची तिची क्षमता असली तरी सध्या ती ताशी 160 किलोमीटर वेगानं धावणार आहे. रेल्वेच्या महाव्यवस्थापकांनी आज मुंबईत या गाडीची पाहणी केली. भारताच्या अंशू जामसेन्ने यांनी 5 दिवसात 2 वेळा एव्हरेस्ट शिखर सर करत नवा इतिहास रचलाय. या विक्रमासोबतच पाचव्यांदा एव्हरेस्ट शिखर गाठणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला ठरल्यात. आज सकाळी 8 वाजता नेपाळ गिर्यारोहक फुरी शेर्पा याच्यासोबत एव्हरेस्ट शिखरावर पोहोचत त्यांनी हा विक्रम नोंदवला. याआधी त्यांनी 16 मे रोजी एव्हरेस्ट सर केलं होतं.
32 वर्ष वयाच्या आणि 2 मुलांची आई असलेल्या अंशू जामसेने यांनी याआधी 2011 साली 10 दिवसात दोनदा एव्हरेस्ट शिखर सर करण्याचा विक्रम केला होता. जामसेने यांच्यासोबत किशोर धानकुडे आणि ब्रिजमोहन शर्मा यांनीही एव्हरेस्ट शिखर गाठलं. इंडियन प्रीमियर लीग अर्थात IPL cricket स्पर्धेतला अंतिम सामना आज मुंबई इंडियन्स आणि रायझिंग पुणे सुपर जायंट्स या संघांमध्ये हैदराबाद इथं होणार आहे. स्पर्धेचं हे 10वं वर्ष असून पुण्याचा संघ पहिल्यांदाच अंतिम फेरीत दाखल झालाय. तर मुंबई इंडियन्स संघानं यापूर्वी 2 वेळा स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. कर्नाटक राज्यातल्या दुष्काळानं होरपळलेल्या जनतेला दिलासा देण्यासाठी कोयना धरणातून आज सकाळी 3 TMC पाणी सोडण्यात आलं. कोयना धरणात सध्या 23.42 TMC पाणीसाठा आहे. त्यामधला 18.42 TMC इतका उपयुक्त पाणीसाठा आहे. बेळगावसह कर्नाटकातल्या विजयपूर आणि बागलपुरा जिल्ह्यातल्या पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य पाणी देणार असल्याचं कर्नाटकचे जलसंपदा मंत्री MB Patil यांनी सांगितलं. आणि आता हवामान वृत्त. विदर्भात येत्या 24 तासात उष्णतेची लाट कायम राहील असा इशारा हवामान खात्यानं दिलाय. गेल्या 24 तासात विदर्भात अनेक ठिकाणी तापमान 45 अंश सेल्सिअसच्या वर गेलं होतं. उर्वरित महाराष्ट्रात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. देशाच्या उत्तर भागात अनेक राज्यांमध्ये विजेच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाजही वेधशाळेनं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 26 अंश सेल्सिअस. नागपूर 45 आणि 30, पुणे 37 आणि 23, औरंगाबाद 40 आणि 23, नाशिक 36 आणि 21, कोल्हापूर 36 आणि 23, रत्नागिरी 34 आणि 26, सोलापूर 41 आणि 25 आणि अमरावती कमाल 42, किमान 27 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. राज्य वस्तू आणि सेवा कर विधेयकातल्या मुख्य विधेयकावर विधानसभेत समग्र चर्चा. राज्य सरकारच्या प्रयत्नांमुळेच राज्याच्या विकास दरात मोठी दरवाढ झाल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं विधानसभेत प्रतिपादन. जीएसटी लागू झाल्यानंतरच्या काळात करविषयक कायदे रद्द करणारं विधेयक विधान परिषदेत मंजूर. काश्मीर प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढणार असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन.
माजी पंतप्रधान राजीव गांधी यांना आज देशभरात श्रद्धांजली, दहशतवाद विरोधी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. जीवाणूंच्या एका नव्या प्रजातीला अमेरिकेच्या नासाकडून माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं नाव प्रदान. कोकण रेल्वेच्या 28 स्थानकांवर रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते वायफाय सुविधेचा प्रारंभ. मी मुख्यमंत्री बोलतोय कार्यक्रमातून राज्यातल्या शैक्षणिक सुधारणांचा मुख्यमंत्र्यांकडून लेखाजोखा. आणि राज्यात शिक्षण क्षेत्रातल्या व्यावसायिकरणाला आळा घालण्यासाठी सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. SGST अर्थात राज्य वस्तू आणि सेवा कर कायदा राज्यात लागू करण्याबाबत कालपासून विधिमंडळात 3 दिवसीय विशेष अधिवेशन चालू झालंय. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी GST संदर्भात 2 विधेयकांना विधानसभेत मंजुरी मिळाली. GST कायद्याचं स्वरूप, राज्यात तो लागू झाल्यानंतर विविध क्षेत्रांसह सर्वसामान्यांच्या जीवनमानावर होणारे त्याचे परिणाम याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी अर्थविश्लेषक प्रभाकर कुलकर्णी यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.